सकाळी आपण लवकर निघून जुना पन्हाळा केला व girilingवरून आपण आता आपल्या या देवस्थानाला पोचलो आहे. खूपच सुंदर आणि निसर्गाच्या सान्निध्यात असणारे हे देवस्थान आहे व या ठिकाणी लेण्यासुद्धा आहेत.
पर्यटन स्थळ आहे.
समोर विठ्ठल मंदिर व असा हा या ठिकाणचा परिसर पाहायला भेटत आहे.
बाजूच्या ज्या लेण्या गुहा आहेत त्या पाहू व नंतर मुख्य लेणीमध्ये जाऊ. या ठिकाणी एक देवस्थान आहे. समोर पाहिलं तर मुंगूस आपणाला खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटत आहेत गुहेमध्ये. या ठिकाणी देवस्थान आहे. पहिलं लेणं आहे, त्याच्या बाजूला दुसरं आहे. याही ठिकाणी शिवलिंग आहे. पुढील बाजूस आल्यानंतर असं पाहायला भेटत आहे व या ठिकाणी मुंगूस आहेत असे छोटे मोठे गुहेतून. हा असा छोट्या मोठ्या लेण्यांचा समूह पाहून आपण आता मुख्य लेणी किंवा मंदिर पाहायला जात आहे.
आता दंडोबा या देवस्थानाची मुख्य लेणी जी आहे त्या ठिकाणी आपण आलो आहे. हा परिसर खूप सुंदर व शांत आहे. समोर पाहू शकतोय आपण महादेवाचे पिंड आपणाला पाहायला भेटत आहे. शांत निसर्गरम्य ठिकाण आहे. या लेण्याची आपण पाठीमागच्या बाजूने जसे पाताळेश्वर मंदिरात जसं पाठीमागं आहे पुण्यातील त्या पद्धतीने या ठिकाणी कोरण्यात आले आहे. पूर्ण राऊंड मारू शकतो आपण मंदिराला. तर
आपल्या
हा दगड ऑब्सिडियन आहे. इथला जो हा दगड आहे हा पूर्ण ऑब्सिडियन आहे. म्हणजे ऑब्सिडियन जर माहीत नसेल तर लावा असतो. लावा जळाल्यानंतर जो दगड बनतो त्याला ऑब्सिडियन बोलतात.
आपल्या पाताळेश्वर लेणी आहेत पुण्यातील, त्या ठिकाणी सुद्धा असंच आपणाला पाहायला भेटतं. पाठीमागील बाजूस लेणीच्या लाईटची सोय आहे. तीर्थक्षेत्र.
आपण पाहू शकतो हे दंडोबा मंदिर आहे व याच्या आत येथे हा जो खांब दिसत आहे छोटासा, हा
व कवठे महांकाळ.
मिरज व कवठे महांकाळ या तालुक्यांची सीमा आहे. म्हणजे आपलं जे दंडोबा मंदिर आहे ते या दोन्ही तालुक्याच्या सीमेवर आहे.
बरोबर मध्ये
काय बरोबर.
हो.
म्हणजे सारवाच्याच स्पर्श आहे.
लेणीमध्ये आपणाला एक असा खूपच मोठा रूम पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो, यात असा रूम आहे दगडात कोरलेला. सध्या या ठिकाणी जे पुजारी आहेत त्यांचं वास्तव्य असते. खूपच सुंदर आणि अप्रतिम लेणी समूह आहे. गाभाऱ्यात जाऊन आपण आता महादेवाच्या पिंडीचे दर्शन घेऊ.
थोडं पाहिजे शूटिंग करून घंटा.
वर चढून आल्यानंतर येथे आता आपल्याला हे खूप मोठं आणि सुंदर पठार आहे व येथे भगवा लावलेला व इथे खाली असा टावर आहे. प्रकाराने आता आपण या टावरच्या इथे आलेलो आहे. इथून वर जात आहे आपण. आता आपण वर आलेलो आहे. खूपच सुंदर पठार आहे. इकडे जंगल आहे पूर्ण.
दंडोबा देवस्थानाच्या वरच्या बाजूस आपणाला हा असा टॉवर आहे. खूपच मोठा व बलाढ्य टॉवर आहे, उंच. या ठिकाणावरून खूप लांबवर लक्ष ठेवता येत असणार. या ठिकाणी वरील बाजूस पाहिलं आपण तर 1940 असं लिहिण्यात आलं आहे. म्हणजे हा 1940 साली बनवण्यात आला आहे. तो टॉवर आहे व टॉवरच्या उजव्या बाजूनी थोडं पुढं आल्यानंतर आपणाला केदारलिंग महादेवाचे मंदिर आहे. त्या ठिकाणी आपण आता जात आहे. बापरे, आतमध्ये आपल्याला महादेवाचे मंदिर पाहायला भेटत आहे. केदारलिंग लेणी आपण आता पाहिली आहेत. ही अशी केदारलिंग लेणी दंडोबा व दंडोबा लेणी याही वेगळ्या आहेत. खाली पाहिलं तर खूप मोठं घनदाट जंगल आहे. अशा ह्या घनदाट जंगलातून आपणाला या ठिकाणी यायचं असते, परंतु रस्ता व्यवस्थित आहे पूर्ण. दंडोबा लेणी, दंडोबामधील केदारलिंग लेणी आपण जाऊन पाहू एकदा. हे पहा असं आहे.
केदारलिंग लेणी आहे, हे पाहू शकतोय. असा भगवा लागला आहे, त्या भगव्यापासून खाली उतरून जायचं आहे. एक मिनिटात आपण लेणीपाशी जाऊ. त्या ठिकाणी girilingdevasthan व जुना पन्हाळा हा किल्ला आहे. तसेच या ठिकाणी खालच्या बाजूस दंडोबा लेणी आहेत.
दंडोबा.
चला,
जुना पन्हाळा तर खूपच चांगला होता. girilingdevasthan पण तिथं आम्ही राहिलो रात्री व सकाळी आता इथं दंडोबापाशी आलो आम्ही. दंडोबापाशी पण खूपच मज्जा आली. आता हे जे आहे मळणगावचा भुईकोट किल्ला आहे व आता मग मळणगावच्या किल्ल्यापाशी आपली ही सफर संपणार आहे सांगली दौऱ्याची. 3 दिवस होतो आपण इकडं, आज शेवटचाच दिवस आहे. आता इथं दंडोबाच्या पठारावर खूपच सुंदर सुंदर टावर्स होते. एक टावर तर खूपच जुना असा टावर आहे तो. तर चला आता आपण जाऊया.
वर येताना बाजूला एक छोटी गुहा आहे, ती सुद्धा आपण पाहू. अशी टॉवर व केदारलिंग लेणीकडे जाताना आपणाला ही छोटीशी अशी गुहा लेणी पाहायला भेटत आहे. बीळ खोदणारा बेडूक आहे हा, म्हणजे दगडात बीळ खोदतो. लेणी व देवस्थान पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालो आहे. पूर्ण व्यवस्थित पाहिलं केदारलिंग, दंडोबा देवस्थान व दंडोबा लेणी. केदारलिंग लेणी या कवठे महांकाळ व मिरज या तालुक्याच्या सीमेवर आहे. सांगली जिल्ह्यामध्ये असणाऱ्या या खूपच सुंदर आणि अपरिचित लेणी आहेत. याला येण्यासाठी आपणाला तासगाव कवठे महांकाळ रोड आहे, त्याच्या पुढे आल्यानंतर बोरगाव गाव आहे व बोरगावच्या थोडं पुढे आल्यानंतर आपणाला खरशिंगे या गावातून या केदारलिंग लेणीपर्यंत जाण्यासाठी मार्ग आहे व घाट रस्ता आहे. पूर्ण सुंदर आणि व्यवस्थित निसर्गाच्या सान्निध्यात असणारा हा घाट परिसर आहे. वर आल्यानंतर आपणाला दंडोबा देवस्थान, दंडोबाच्या लेणी व पठारावर आपणाला एक टॉवर पाहायला भेटतो व टॉवरपासून उजव्या हाताला एक 5 मिनटं चालत गेल्यानंतर आपणाला या लेणीपर्यंत जाण्याचा मार्ग आहे. खूपच सुंदर व निसर्गाच्या सान्निध्यात या लेणी आहेत, त्यामुळे प्रत्येकाने जरूर या लेणी एकदा तरी येऊन कराव्यात हीच एक विनंती.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व आपले इतर या भागातील जे giriling आहे, tighaiileni, दंडोबा लेणी किंवा gosiddhaleni व undrobacaves याचेही व्हिडिओ तुम्ही पाहताल हीच एक अपेक्षा. जुना पन्हाळा आहे, जतचा भुईकोट किल्ला, मळणगावचा भुईकोट किल्ला, तसेच डफलपूरचा भुईकोट किल्ला, उमराणीचा भुईकोट किल्ला, आनंदपूरचा भुईकोट किल्ला, अशा आपण खूप मोठी सफर या भागात 2 ते 3 दिवसात सहज करू शकतो.